अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अंबड येथे धामणगाव आवारी चिचखांड रस्त्यालगत सर्वे नंबर एकोणतीस मधील शेतकरी अण्णासाहेब रामनाथ भोर यांच्या शेतातील भुईमुग पिकाचं जंगलातील वानरांनी प्रचंड नुकसान केलं असून हातातोंडाशी आलेला घास वानरांकडून नासधूस केल्यामुळे जातो की काय अशी भीती शेतकरी व्यक्त करतायत.
अंबडमध्ये अंबडमध्ये अकोले चिचखांड रस्त्या दरम्यान व फॉरेस्ट लगत ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत अंबडच्या, तर तेथे भुईमुग आणि इतर पिकांचं वानरांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. तरी वन विभागाने याकडे तात्काळ लक्ष देऊन संबंधित वानरांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अन्यथा अंबड ग्रा ग्रामस्थांकडून याचा तीव्र प्रमाणात विरोध केला जाईल. तरी व वन विभागाने याची तात्काळ नोंद घ्यावी ही विनंती.
वन विभागानं संबंधित वानरांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी गावातील ग्रामस्थ करत आहेत. उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे जंगलात पाणी व अन्नाची उपलब्धता नसल्यामुळे आता जंगलातील प्राणी हे गावाच्या दिशेने पाण्याच्या व अन्नाच्या शोधात येत आहेत. मात्र यामुळे शेतकरी वर्गाचं नुकसान होतंय. यामुळे किमान वन खात्याकडून पंचनामे करून शेतकरी वर्गाला जंगली प्राण्यांनी नुकसान केलेल्या पिकाची भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जाते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.